अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
माडखोल टेमवाडी येथे महिला दिनानिमित्त आर्केड ड्रीमलँड पॅराडाईज माडखोल सावंतवाडी मार्फत व दत्तगुरू महिला बचत गट माडखोल सावंतवाडी यांच्या सहकार्यानं सेंद्रिय शेती विनोदनी ऑर्गॅनिक फार्मचं उद्घाटन, सेंद्रिय शेतीसाठी बहुमूल्य योगदान देणाऱ्या महिलांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. सेंद्रिय शेती, शेतीपूरक व्यवसाय व निसर्गोपचार आपल्या प्राचीन भारतीय नैसर्गिक पद्धतीचा प्रचार प्रसार व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील आत्मनिर्भर भारत निर्माण व्हावा हा हेतू आहे. निसर्ग हाच आपला डॉक्टर व आहारच आपले औषध असून कृषी व ग्रामीण पर्यटन संकल्पनेतून उपलब्ध करून देणार आहे. या उपक्रमास मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान महिला दिनाचं औचित्य साधून यावेळी सेंद्रिय शेतीसाठी बहुमूल्य योगदान देणाऱ्या महिलांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी माडखोल सरपंच सुष्णवी राऊळ, कृषी सहाय्यक सहदेव राऊळ, वैशाली आडेलकर, वनिता राऊळ, पूर्वी राऊळ, समीर कुडतरकर, योगिता कुडतरकर, विनोदनी कुडतरकर आदी उपस्थित होते.
आणि त्याच्यामध्ये हे शेजारची लोकं, ही तुमच्या गावातली लोकं, त्यांच्याबद्दल मला एवढी आपुलकी झाली, जसं की माझं मागच्या जन्माचं काहीतरी ह्या जागेवरती नातं आहे असं मला वाटतंय. मी जाऊन माझ्या आईला विचारलं, बाबा अशी आवडली जागी. त्यांनी एका उत्तराने मला सांगितलं, ठीक आहे घ्या. त्यांच्या आशीर्वादानं आम्ही ती जागा घेतली. त्याच्यानंतर देवाच्या कृपेनं आमचं चांगलंच झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे आम्ही छोटंसं आमच्यासाठी काढलं होतं करायला, मग एक छोटंसं स्विमिंग पूल. आणि हे आता आम्ही गृह उद्योग, आम्ही काय म्हणतो, होम स्टे म्हणतात तसं, जसे आमचे दळवी साहेब आहेत त्यांच्या सपोर्टनं आम्ही हे सुरू करणार आहोत आता. आणि मी स्पेशल thanks म्हणू इच्छितो पूर्वी मॅडम यांना, कारण त्यांनी एवढं सुंदर केलेलं आहे, म्हणजे अकल्पनीय माझ्या मते. कारण मी विचारसुद्धा केला नव्हता की एवढी सुंदर, आणि त्या तिच्याबरोबर तुमच्या सगळ्यांचा पण त्याचा तेवढाच सिंहाचा वाटा आहे. कारण मी स्वतः बघितलं, कारण मी नसलो तरी ह्या कॅमेरावरती, मी मोठ्या टी व्हीवरती मी घरी बघतो, आम्ही सगळं बघतो इकडे काय चाललंय. आणि मला आम्हाला खरंच एवढी प्रसन्नता वाटते की एवढं म्हणजे जागेचं सोनं कसं होतं हे आम्ही स्वतःच्या डोळ्यांना बघितलंय. ठीक आहे. आणि ह्याच्या पुढे सुद्धा तुमचा सगळ्यांचा सहकार आम्हाला लाभो. Last but not the least, काका जे एका शब्दाने दळवी साहेबांच्या शब्दाने आमच्या साईटवरती आले, त्याने आम्हाला भरपूर गायडन्स केलं आणि त्यांच्या निर्देशनाखाली आम्ही आता आंब्याची झाडं हे ते आम्ही आता लागवड करतोय. आम्ही जेव्हा ही जागा घेतली ना, इकडची एक सुद्धा आम्ही झाड कट केलं नाही. असू दे ते वन्य झाड काही असू दे, त्याचा काही उपयोग नाही म्हणतात, तरी आम्ही एक झाडाला सुद्धा हात लावला नाही, कारण आम्हाला निसर्गाचा भरपूर प्रेम आहे आणि तसंच आम्ही ते ठेवणार. आणि आमची फॅमिली सुद्धा तुमचे खूप ऋणी आहेत की तुम्ही इकडे आलात आणि मुद्दाम तुमचं इकडे टायमातला टाइम काढून इकडे, माझी मराठी चांगली नाही आहे तरी त्यातला प्रयत्न करून बोलतोय, ती तुम्ही गोड मानून घ्यायची. मी आमच्या ज्या गोव्यामध्ये जे माझे मित्र, माझे चार तीन भाचे आहेत, तिन्ही डॉक्टर आहेत, माझी बहीण पण डॉक्टर आहे आणि माझ्या मित्रमंडळीमध्ये ना रोटरीमध्ये असल्यामुळे माझ्याकडे भरपूर मित्र आहेत जे स्पेशल कॅम्प करायला रेडी आहेत. आणि मागच्या दिवसात मी त्यांच्याशी बोललो होतो आणि त्यांनी मला एका शब्दाने सांगितले, तुम्हाला जे पाहिजे ते सांगा. त्याच्यामध्ये तुमचे डोळ्याचे विकार, दाताचे विकार, हार्ट प्रॉब्लेम, लेडीजचं काय प्रॉब्लेम असलं तर स्किनचं, मग ऑस्ट्रोपोरोसिस, असं सगळं. स्पेशली आमच्याकडे तिकडे व्हॅन पण आहे ज्याच्यामध्ये आम्ही ब्रेस्ट कॅन्सरबद्दल सुद्धा आम्ही चेकिंग करतो. ठीक आहे. तुमच्या गावासाठी जर लागलं म्हणजे एक जर शंभर दीडशे जर लोक जर आहेत ना त्या दिवशी, तर आम्ही कॅम्प घेऊ शकतो आणि तुमच्या जसं तुमचं हेल्थ आहे ते तुम्ही तुम्हाला आम्ही त्याप्रमाणे सांगू शकतो.
बोलायला गेलं तर भरपूर आहे आणि करायला गेलं तर खूप आहे, पण त्याला वेळ असतो. हा सीझन ह्या सर्व लागवड करण्याचा नाही आहे. पहिल्या पावसाच्या सुरुवातीला ज्यावेळी पाऊस पडतो आणि पाऊस सुरू होतो त्यानंतर जर तुम्ही लागवड केली तर झाडांना कायमस्वरूपी गारवा असतो आणि त्या गारव्याच्या याच्यावर झाडं तजेलदार आणि टवटवीत राहतात. जी जुनी झाडं आहेत यांना जर प्रुनिंग केलं, त्याचं पुनरुज्जीवन म्हणतात त्याला, ते दहा बारा फुटावर कटिंग करून त्याच्या सभोवताली असणारा पालापाचोळा, सेंद्रिय खत याचा जर वापर करून तुम्ही जर त्या झाडाला योग्य प्रमाणे प्रेम दिला तर ते झाडसुद्धा चांगलं सदृढ निरोगी राहून आपल्याला उत्पादन देऊ शकतं. आपण करण्याची वृत्ती पाहिजे. आज तुम्ही स्त्री शक्तीने एवढ्या ओसाड भागात येऊन जे कार्य केलं, तसंच इथले सर्वेसर्वा यांनी जी उत्सुकता दाखवली त्याप्रमाणे ही सुरुवात केलेली आहे. आता यापुढे मोठ्या प्रमाणात त्यांच्या पावसाळा सुरू झाल्यानंतर त्यांनी सर्वे सर्व हे करावं, आजू आजूबाजूला जे लॉन टाकायचं आहे ते टाकायचं, मुलांना खेळण्यासाठी जे रचायचं आहे ते सुद्धा रचून घ्यावं. फक्त हा सीझन हा तजेलदार राहणार नाही आणि कुठलंही झाड लावलं तर लगेच सुधारणार नाही, त्याला ठराविक सीझन असतो. त्यामुळे पहिल्या पावसाच्या सुरुवातीला जर ती लागवड केली तर पुढे त्याचा फायदा होईल.
आपली ड्रीमलँड संकल्पना म्हणजे ह्या धकाधकीच्या जीव जीवनामध्ये रासायनिक खतांचा एवढा वापर झाला आहे ना की आजार भरपूर वाढलेत, पण सेंद्रिय शेती किंवा ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक फार्म याच्यातून हे चांगल्या प्रकारे त्यांची संकल्पना आहे. तसंच आपल्या महिला भगिनींना पण ते आपल्यासोबत घेऊन चालत आहेत, त्यांचे खूप खूप आभार. आणि त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे माडखोल म्हणजे त्यांना म्हणजे आपल्या पूर्वजन्मीचे काहीतरी हे असल्यासारखं वाटतं. सर, तुम्हाला माझ्याकडून काही मदत अशी लागली नक्की का सांगा, मी सदैव तुमच्या बरोबर आहे. धन्यवाद.
आपल्याला सहकार्य लागेल ते आम्ही पूर्ण दोघांनी मिळून तुम्हाला आमची तुम्हाला सहकार्य करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी इथं उपस्थित राहून तुमचा बहुमूल्य वेळ दिलेला आहे, त्याच्याबद्दल आम्ही आमच्या आर के ड्रीमलँडतर्फे सगळ्यांचा धन्यवाद मानून आजचा कार्यक्रम समाप्त करतोय असे आम्ही बोलतो.
सूत्रसंचालन शिवाजी दळवी तर आभार योगिता कुडतरकर यांनी मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.